जिथे जिथे मासे देखते पावताना.
कसे पावतात ते.
बऱ्याच दिवसांनी इच्छा होती काय आतला माशांच्या आयुष्य जरासा देखावा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. मागील ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण गेलो होतो ते म्हणजे बटरफ्लाय बीचला आणि कुणकेश्वर मंदिराला. आणि त्याच दिवसातला हा सेकंड ब्लॉग आम्ही बनवला आहे, कारण की मालवणमध्ये आल्यानंतर इकडचे जे आम्ही ॲक्टिव्हिटी करणार आहोत ना, त्याचा सेपरेट ब्लॉग बनवूया. ते आल्या आल्या आता पहिले थांबलो ते म्हणजे मालवणमध्येच एका हॉटेलला जेवायला. आता जेवायला काय ऑर्डर केलं आहे ते सांगतो तुम्हाला. आम्ही हातानेच बनवणार होतो, पण कसं आता मला जरा बरं नाही वाटत, ते ये अंगावर त्यांच्या घेत नाही का आम्ही जेवण बनव म्हणून. त्यांना बोलू जाऊन दे, माझ्यात एकट्याच्यात होणार नाही, मला बरोबर नाही वाटत ते. मग ते बोलले हॉटेललाच जाऊ, चला. आणि ते का सगळे जेवायला बसले ना या बाजूला, तो अनिकेत रागायलोय मी जेवण बनित नाही म्हणून. त्याला कसं माझ्याच हातचा लागतो काय गेलो तरी. आणि अंगे बाबल्या पण बसले आणि यो तर जेवाच जेवेच नाही देख, यो बोलते म्हणा हॉटेलांचं जेवणच नको बोलते, माझ्याच हातचं जेवण पाहिजे. आणि बाबल्याने ते का काय मागिलाय कोंबडी वडे. आणि या बाजूला मी घेतली ते म्हणजे सुरमई थाली.
आपला पण टाटा.
आणि या कोंबड्याने घेतलाय ते म्हणजे कवटाचे पोले आणि चपाती. हे तुम्ही मागिलास?
मग काय, मी उपाशी राहू.
काय इज्जत तूच नाही माझी. काय घेतलं? चिकन थाली. चिकन थाली.
कोंबडा.
चला जेवून घेऊ. आणि आपला आजचा स्टे काय असणार आहे? देवबाग.
देवबाग बीच.
देवबाग बीचला. तर आता जेवण करून घेऊ सगळ्यात आधी.
लिंबू पिळून खाऊ अशी.
<laughs> सगळ्यात आधी जेवण करून घेऊ, त्याच्यानंतर आपला स्टे कुठं असणार आहे ना ते तुम्हाला दाखवतो.
लिंबू फिरवा.
जेवण करून झालंय मस्तपैकी, जराशी सुरमई पचकी लागली पोरांना. आणि आता आलो ते म्हणजे देवबागला.
की होती सुरू.
तर मित्रांनो, जेवण करून आता निघतोय ते म्हणजे आपण देवबाग बीचला. आणि काय जेवण कसा झाला?
बरोबर नव्हता.
आणि घेतलं सुरमई आवरली नाही म्हणा, पुन्हा आवरली पर्सनली. यांशी व्हेज घेतलेला, नाही नाही सॉरी, यांशी चिकन थाली घेतलेली. आपल्याला कसा ताजा ताजा मावरा खायची सवय आहे, ते बर्फांचा मावरा लगेच तोंडाला वलागते आपल्या.
सांगितलेला सकला होता घ्या.
आणि आपण आज जेवण का नाही केलं ते मगाशी मी सांगलाय तुम्हाला. माझीच तब्येत बरोबर होती म्हणून मी जेवण केले नाही. तुम्हाला रातची जेवण करून देता मस्तपैकी झणझणीत. आणि त्या कालवणाला टेस्ट का नव्हती माहिती आहे तुला? कारण त्यात आपलं आगरी कोली मसाला होतो, समजला?
मसाला नव्हता.
मी त्या हॉटेलवाल्याला सांगला एकदा माझा मसाला मागवून दे का, आणि मग देखा तुमच्याकडे कशी पब्लिक येते. हे काय बोलतेस? चीप बस.
डिकीनच्या माणसाला जवाब येऊन द्या.
हे असे असे हतीने अशी तोंडा केली तसे काही उपाशीच हतीन. हे चिकनची बरोबर फुगले.
चिकन थालीचा कुठे?
आता चला स्कुबा डायव्हिंग करायला जाऊ आपण.
इथे कुठे रूम बघायला पाहिजे तुम्ही.
इथे मित्रांनो पोचलोय ते म्हणजे देवबागच्या बीच जवळ आणि तिथेच आपली रूम आहे. सामान पटापट उतरवून घ्या चला.
ये आला का? ये आलाय. हा? ये आलाय.
येशीव नाही, येशीव नाही, येशीव नाही ट्रिपला. हा देखा देखा.
येशीव नाही?
थोबा थोबारा दिखून घ्या.
बॉस दे नाही काय?
प्रत्येक व्हिडिओ त्यांची दाखवणार मी. हे देखा.
ये रे. अरे बॉस बोलते का? ये रे.
चाल.
अरे.
आणि यो बँगलोर वरची उद्या येणार आहे गोव्याला, दिकू बोलते येते काय. ए चला चला, सामान घ्या. आता तुम्हाला दाखवतो की आमची रूम कुठे आहे. एकदम जबरदस्त अशी रूम आहे, एकदम बीच टच. बॅगी बिगी कारलन गाडींची. आणि आता तुम्हाला दाखीत आहे काय देवबागला बीच टच आपला रूम कुठे आहे, म्हणजे आजचा आपला मालवणमधला देवबागमधला स्टे.
आणि आपल्याला स्कुबाची एक बोट आहे, मित्र आहे आपला मितेश म्हणून, ते बोट घेऊन येतोय न्यायला, जे की आपण देवबागला स्कुबा डायव्हिंग करणार.
ओके, आता तुम्हाला रूम दाखवतो. 3, 2, 1. टॅन टॅन. ये देखा, इथे आजचा आपला स्टे असणार आहे आणि समोरच आहे तो म्हणजे देवबागचा बीच. हा बघा, खतरनाक असा नजारा. तर सगळ्यात अगोदर आपलं सामान आहे ना तो रूममध्ये शिफ्ट करू, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो इकडचा नजारा.
झाले काय आपण करायचं का नाही?
नको करू.
हे पैसे कमी काय कमी?
हे लाल्या थोप जरा, हे का सामान ठेवू. 5 जणांसाठी आपल्याला एवढा मोठा रूम बस झाला. चला मित्रांनो, आजूबाजूचा परिसर बघा काय आहे. जिथे आपण रूम बुक केली तिथे मस्तपैकी नारळाची झाडं लावलीत आणि इकडे वालू टाकलेली आहे पूर्ण या एरियामध्ये बघा. आणि समोरच आहे तो म्हणजे सुंदर असा समुद्राचा नजारा आणि इकडे डायनिंग एरिया आहे. इथेच आपण मस्तपैकी रात्री मजा करणार आहोत. आणि इकडे स्कुबा डायव्हिंगसाठी आपल्याला नेण्यासाठी बोट आलेली आहे बघा. चला आता बोटीमध्ये बसून जाऊ आपण स्कुबा डायव्हिंग करायला. ए चले, म्हणजे आपण आपल्या रूममधून निघालो बाहेर की लगेच एक पावलाच्या अंतरावर आहे तो म्हणजे समुंदर. ए कोण कोण करणार आहे स्कुबा? स्कुबा कोण कोण करणार आहे? तुम्ही नाही करशील? दे फोन दे. बीच देखा किती मस्तपैकी क्लीन आहे आणि या बाजूला मस्तपैकी बारकी बारकी गटका पण दिसतात मशीनवाली. ला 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 लाल्या दे, पास कर नी, पास कर माझ्याकडे. ए मंथन मंथन माझ्याकडे
ए किलू नको, ए किलू नको.
पासून. तर मित्रांनो आलोय ते म्हणजे आता बोटीमध्ये आणि स्कुबा डायव्हिंग करायला रेडी आहे. एक्साइटमेंट जाम आहे 100%. आणि काय पहिल्यांदाच करतेस ना? आणि या दोघांची केलेले आहे, यांची पण इच्छा करते. हे मंडला कंशी करू, चला टेन्शन नको घेऊ. आणि मंथन भिलोय वाटते काय?
मी विद्या यार असं पाहणार आपण दमणच झाली.
चला
डॉल्फिन डॉल्फिन टाका.
काय डॉल्फिन आणि का तीन शिंगाले पावता नाही का?
डॉल्फिन डॉल्फिन.
काट्यावाले बिना काट्याच्या तिथे
एक गोरो शिंगालो आणि दोन काले शिंगाले येते.
एक शेतांचा शिंगालो.
फोटो नहीं, वीडियो. स्कूबा डाइविंग के लिए हमारे राइडर्स तैयार है, कोली राइडर्स. समंदर से खेलना तो हमारे बचपन की आदत है, लेकिन देखते हैं, कुछ नया ट्राय करेंगे. ए आवरे दिवस मावराला आम्ही ताटात फक्त देखत होतो, पण आता ओरिजिनल एकदम पोहताना देखील इच्छा करते. ए चल. <laughs> मित्रांनो, पोचलोय आपण लोकेशनवर जिथे आपल्याला आता स्कुबा करायची आहे. हे बघा, स्कुबा करण्यासाठी बघा किती टुरिस्ट आलेले आहेत आणि आज पण आम्ही टुरिस्ट बनून आलेलो आहोत दुसऱ्या इथे. वा, चला.
बाबला घाबरलेले असे प्रकार आवडले.
आणि समुद्राच्या मधोमध इथे मोठे मोठे खडक आहेत, त्याच खडकांच्या खाली जाऊन आपल्याला आता चिंबोरी धरायची आहेत.
लाज येतोय टोपीचा.
आणि हे दोघ जण नाही करत, हे भिलेन जाम बाबला भिलोय, तो नाही करणार.
बाबला भिलो.
हे दम मारून मासे देखील आता.
कोण आहे अजून?
मित्रांनो, विनायक चाललोय.
या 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 या, लवकर लवकर या.
ए अनिकेत जा. विनायक आता चालू स्कुबा डायव्हिंग.
जय श्रीराम.
विनायक, आता पहिले पाण्याच्या वर्षी मासे दिलेस नाही, आता हिटशी धर. काय काय दिलास? मोठा मोठा सांगतेस नाही, दमाने केली, हे केली, आता देखता किती करतेस.
तुमचा भाऊ चालला पाण्याच्या आतमध्ये. <laughs>
नाकवा आज काय?
आज आज जितते जितते मासे देखते पावताना.
भाऊ कसे पावतात ते.
बऱ्याच दिवसांनी इच्छा होती काय आतल्या माशांच्या आयुष्य जरासं देखावा, ते त्यांना भेटून येत आहे. चला,
नाकवा आता परत येईल नाही का? नाही.
येईल येईल हे असा.
<laughs> जय श्रीराम.
जय हनुमान, जय श्रीराम. तुला तुला फुकाचा पुन्हा आणणार.
आणि नेक्स्ट कंटेस्टंट आहे मंथन पाटील.
बस.
विनायक देखो, काय नाही, श्वास नीट घे फक्त.
काय बोलतेस?
मगाशी सांगितलं तसं या दाढेमध्ये चाप, हे दोन रबर आहेत ना, हे दाढेमध्ये चाप
होप जरा आधीच काय तोंड उघडीतेस?
अरे हे मारतात.
हे चालू ठेवायचं ऑक्सिजन, समजलं ना? ते बंद होत नाही. तू जर खेचायची बंद केली तरच बंद राहणार.
पाहतेस काय?
सोड आता.
आपले भाऊ चालले मासे बघायला, काळवणाला मासे आणायला.
फोर्स द्यायची, हाड ते त्याचे हाड झाड करतो.
हा <laughs> ये भारी होता.
व्हिडिओ घे.
ए मंथन चले आता. अनिकेत तुझा पण नंबर आहे, करशील ना बरोबर? काय घाबरलाच वाटतंय?
हा.
याला जमते वाटते विनायकला, जमते जमते. मला वाटलं जमणार नाही, मोठा मोठा सांगत होतो.
अरे चावले माशांचे एवढे काटे बिटे वरून हातावर.
हा मासे नाही चावले पाहिजे याच्या, काय चावले पाहिजे ते समजून जा.
जाम बोलती, जाम बोलती.
जाम बोलते माशाने, जाम तलवून खाते नाही, रेसिपी दाखवते. ते तवरा सांगायला नको तुला. त्याला माहित आहे व्हिडिओ चालू असेल.
नंतर ओव्हर स्मार्टगिरी करू नको, माहित आहे. काय कण्याला गेलोय, फिशिंगला गेलोय.
एवढा पाणी आलं.
अरे माहिती नव्हतं रे बाबा.
नाही, वेट आहे ना, खाली जाणार लगेच.
असले एक किती एक एक 5-5 किलोचे घटे वरती आणलेस नाही?
हा.
5 किलोचे असे घटे वरती आणलं.
काय नाही.
दम आहे आपल्याला, दम.
दम.
एक्सपिरियन्स बोलते. आता बघ कशी डायव्हिंग होत आता फक्त बघ.
येऊ नको वरती 2 मिनिटात.
दोन नाही, 10 मीटर भेटला आता.
आहे आहे हाय काय बायसेप दाखी ते.
असा गेलास नाही डायरेक्ट वरती.
कसं आहे असं?
हे मित्र आहे, पार्टी टाक.
चला विनय. हाय गे दोघांचं आहे. डायरेक्ट दोघा जण आता वरती यायले ना, आता एक हेटला जाणार आहे मंथन. अनिकेतचा नंबर आहे. अनिकेत बरोबर करो, जमतंय ना? जमेल ना? अनिकेत पप्पे कसे घेतेस? तसं श्वास घे आता. हो माहित आहे. शिनव त्याच्यात.
चला, आणि Vinayak Sodekar पण पण आयलो वरती.
आता किती मावरा आणलाय देखता.
तोच आहे.
तोच आहे नी उभे आला वरती.
काय बोलते? MD Patil बोलते, डरता नाही भाई.
काय आपण MD Patil सगळ्यांगे.
सगळे की MD Patil बोलते. पाहू पाहू सोर बोल पाहू.
नको. मोठा मोठा सांगायला सांगायला नको.
एक नंबर खाली.
काय तर मावरा धरणार होतं.
मस्त, एक नंबर. आतमध्ये शंकर महादेवांची मूर्ती होती.
लागली ती.
एक नंबर मजा आहे.
एक नंबर भाई.
खिलाडी. पण आता वरती येणार आहे आणि काय तुका पाण्याच्या साईडला मासे धरते वाटते, जाम टाइमपास केलंय. हे देख आता कापरा कापरा पिलते.
म्हणजे ते कापरा बिलते जाऊन दे. पहिल्यापासून स्वप्न होता काही मालवणला जाऊन मस्तपैकी स्कुबा डायव्हिंग करायची.
ओके.
ते पूर्ण झालं.
पाणी गेलं.
म्हणतात.
आणि ते हे स्वप्न पूर्ण झालं ते म्हणजे माझ्या मित्रांपासून, कारण की माझा प्लॅन होता पण यांची पण प्लॅन सक्सेसफुल केला आणि आपली ट्रिप एकदम मस्त झाली. अजून राहिले ना, अजून पूर्ण आहे, अजून एन्जॉय बाकी आहे.
चालू अजून चालू आहे ट्रिप. अजून जाम का देखत आहे.
आणि आम्ही दोघांशी केला नाही.
आणि ये ट्रिप कॅन्सल करणार नाही.
मित्र
देखला कसे मासे दिसत होते आ!
डिकीतच बसा. एरिया.
मासे दाखवते ना वेगळे.
मासे दिसले दिसले असतील नाही ते का आता मासे दिसतात का नाही?
ए विनय, व्हिडिओ यांची.
थोडं शांत आहे.
अनिकेत, मंथन, ए कशी वाटली स्कुबा डायव्हिंग? परत करायची नाही?
परत.
बास झालं, एकदा केलं मन भरला. आता पुढच्या वर्षी आयलो ते करू आपण. आणि मित्रांनो, एकदम जबरदस्त असा एक्सपिरियन्स होता. आणि काय दादा नाव तुझं?
महेश.
महेश दादा. आणि तुमच्या या बोटिंगचं नाव काय?
गणनायक स्कुबा डायव्हिंग.
तर यांचा खाली कॉन्टॅक्ट नंबर पण देतो. जर तुम्ही या बीचला येत आहे, हा कोणता बीच?
देवबाग.
देवबाग बीचला येत आहे, तर यांना कॉन्टॅक्ट नक्की करा. आणि एकदम चांगली सर्व्हिस देतात, म्हणजे तुम्हाला चांगलं समजावून पण सांगतात आणि तुम्हाला खाली गेल्यानंतर सर्व मासे बिसे दाखवतात, शंकराची मूर्ती दाखवतात. ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असेल. तर धन्यवाद दादा, परत येऊ.
हा या.
संध्याकाळी बीचवर खेळून झाल्यानंतर मस्तपैकी आता मालवण बीचवर आलोय आम्ही मावऱ्याच्या शोधात. कालची रत्नागिरीची ताजी ताजी पापलेट आवारली पोरांना, ते आज पण मावरा देखत आलोय, काहीतरी मावरा दिकू मस्तपैकी कालवणाला. अरे सुरमई काय हाय काय नाही काप्याला दिली.
मी ते एवढी मोठी सुरमई घेतली.
एक मोठी सुरमई घेतली खास तल्यासाठी. आणि आता मावशी हलवे दाखवते, देखो हलवे चकोट वाटले ते हलवे घेऊ कांजाला. हे देखा कालवणासाठी मस्तपैकी दोन हलवे घेतले. हे देख याला सवय हो, बोलते नुसती सुरमई नको, बोलते हलवे पण पाहिजे. लाल्या वाजले किती?
10 वाजले.
10 वाजले. आणि हे देखा लाल्या बिचारो एकटो यांगे धान बनिते, चाऊल ठेवले गॅसवर आणि मिनी मॅरिनेट करून ठेवलाय सगळा.
बासने आवरे मॅरिनेट केले.
आणि बाबल्याने आणि हे देखा हे दोघ जण का आरामात मस्तपैकी निंदून बोलतात.
हा बासने आवरे बरोबर आहे त्यांनी.
हो बस बस,
तुम्ही शिकवलंच म्हणून म्हणा आईला.
अरे मावळा बिवळा धावला घात बीत नाही ठेवला.
thank you thank you. हे देखा मस्तपैकी सुरमईचे पीस आणि हलवा कालवणासाठी घेतलाय.
कडकने मॅरिनेट केलाय.
आणि बाबल्या पण आज जाम मेहनतीने काम करते.
आता हे तल्याचं काम
आणि ये ए लाल्या शिकला शिकला सॉरी शिजला काय?
नाही, आत्ताच लावले बघ.
स्टार्ट.
नको आपला नाही त्याला अजून.
विनायक गॅस फास्ट कर पहिले जरासो. हा जेवण असाच करतेस नी.
ए तू डाव घालायला येऊ नको म्हणतात, आधीच सांगताय मी जेवण करता आणि ह्यो कैरी चोरायला येते.
काय काय टाकलास सांग.
लसूण टाकलाय लसूण. आता टाकू आपण मिरच्या. ए डावण डावण डावण
हा तिथे काय डाव तुला सगळं हातात दिलं म्हणजे तू बादशाह.
अरे डाव आहे तिथे त्याच्यात. हो.
नाही ते काय
अजिबात कर नको. टाक रे करपेल.
चपला कर तुमची लाल्या.
काढ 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 काढ. पहिले मसाले तू हा आला भेटलाच रिली.
हो रे आला आताच चालू केली नाही तेव्हा.
टाक एक नंबर रे विनायक.
हो होऊन दे लगेच.
त्यात पाणी घे ग्लासमध्ये. बिसलेरी आण रे.
ए पाणी आण.
ए बिसलेरी आण.
बिस्लेरीवर जोर देतेस काय?
नकवा मग जेवायला काय आज?
आज आपण हलव्याचा कालवण करतो. हे देता हलवा. हलवा म्हणजे सरगुटाचा भाऊस, चुलत भाऊस हो. सक्को भाऊस कोण कलेट.
काकाशा पोरा.
हे यांचे तुकडे परतीन फटको मारीन तुझ्या.
सुरमई हलवा फ्राय. ए निंजून दे, निंजून दे तिला. Love you bro. तर मित्रांनो, वाजलेत ते म्हणजे रात्रीचे 11:30 आणि आपलं जेवण बनवून रेडी आहे. बाबल्या, काय आहे आज रात्रीच्या जेवणामध्ये सांग जरा.
सुरमई आणि हलवा फ्राय.
सुरमई आणि हलवा फ्राय दिसते या बाजूला इथे का.
सुरमईचा आणि हलव्याचा कालवण.
मिक्स.
मिक्स.
सुरमई आणि हलव्याचा कालवण आणि सलाड.
राईस आहे.
आणि राईस आवराच केलास.
आणि भाकऱ्या आहेत.
भाकऱ्या आणि राईस आणि पोरा येतात जेवायला.
तर चला मित्रांनो, मस्तपैकी जेवण करून घेतो सुंदर अशा नजाऱ्यासमोर. सगळे आता बसलेत मस्तपैकी जेवायला. सो आता आपण जेवू मस्तपैकी आणि या व्हिडिओचा एंड इकडेच करू. भेटू आता पुढच्या उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. लाल्या, उद्या काय नवीन ॲडव्हेंचर असणार आहे? उद्या काय जाणार आहोत आपण?
सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
सरप्राईज.
सरप्राईज नाही, सांगला आपण गोवा.
कयाकिंग.
गोव्याला 2 दिवस आहो आणि 3 दिवस येत आहो.
3 दिवस. शनिवार, रविवार, सोमवार पण देऊ.
बजेट वारेल बाबू. चला मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू आता उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि गोव्याला जाऊन धमाल करणार आहोत, मजा मस्ती करणार आहोत. चला, गुड नाईट. गुड नाईट बोला आणि
GN.
GN.
ए, गुड नाईट बोला चला.
Good night.
Good night Devbag. Good night Devbag.
Good night Devbag.
Devbag नाही रे, <laughs> देवबाग, देवबाग. चला.
Good night Devbag.
Bye bye, good
Good night friends.